आम्ही आता वापस चाललेलो आहे. हे चव्हाण साहेब गेलेत पुढं. आणखीन आम्ही जाताना पण इकडूनच आलोत, कारण तिकडून खूप गर्दी आहे म्हणून. तर आता पुढून ते डेंजर दिसायला. आमच्याकडे सीताफळं पण आहे इथं पुढं गाडीमध्ये ठेवलेले. बघू आता काय होतंय. पाण्याचा फ्लो तर तेवढाच असणार आहे, कारण पाऊस नाहीये. इथं थोडं आहे, आता पुढं जास्त पाणी आहे. चव्हाण साहेब उतरले ते आता गाडीवरून. बघू हे चालले ते. पहिली ते सीताफळाची पिशवी ठेवणार आहेत, then गाडी नेणार आहेत, then आम्हाला न्यायला येणार आहेत. हे आणि एवढे पाय घसरतात डेंजर. इथून पण रस्ता आहे पण खूप खोल आहे, सो इकडून थोडं शॉर्टकटने जाणार आहे. इथे चालले तर पाण्याचा फ्लो खूप आहे, तरी कमी म्हणजे जाता येते, तरी पायाला पाणी ओढतंय. चला चल चल, इथं पुढं पाण्यात धुवून निघते, भरू दे, काही नाही चिखलाने. उपवास आहे बिना चपलाचा, तर माझ्या पायात ते चप्पलही नाही. बघा चव्हाण साहेब गेलेत पिशवी ठेवण्यासाठी. बाबा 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 बाबा. इथंच आहे गाडी आणखी. नाही आता नाही गाडीवर बसायचं, चल. पुलावर येऊन उभा राहिलोच. इकडं आणखी एवढं पाणी. चल चल दमानी, हे गाडी यायला नाही पप्पा. चल चल चल, तुला भिजायचं नाही का? नाही इथं सोडून जाईल नाटक केल्यावर. अरे बाबा बाबा फस गई, ये तो फस गई. ढकलीत ढकलीत बघा ये. हे दिसत नाही एवढं पाणी, पण बोलतो खोले. सोडू तुला इथं हाणल्यावर मग नक्की सोडीन चिमटे घेतल्यावर. हे बघा लेकरू कसे आले ते. बाबा बाबा बाबा, गाडी चालू होती का नाही काय माहिती आता. हे बघा कसला फ्लो आहे पाण्याचा, पाय वडा ना पुढं. आहा! पाणी वडीत आहे इथून. इथून जोरात पाणी बर का, तिथं झाडांना ते अडवत नाही ना.
हम्म.
डुबुक मारता किंवा पाण्यात सोडा.
डुबुक मासा डुबुक.
हो पोहायचं का? पोहायचं पो फोटो काढते ना.
आहे का?
घेतलं सगळं.
येतोस तू. शिवांश इकडे बघ, शिव इकडे बघ. भैया भैया
अय्यो बया बया.
त्याला घे ना शूटिंग. कुठं गेला? कुठं गेला? आहे मी, घेऊ नको, मी आहे ना. खेळ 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 पाण्यात. हा. मासे मासे आहेत का मासे?